बडोली गावातील सर्व वडीलधारी माझ्या माय भगिनी आणि सहकारी बांधवांनो, आज आपण गावामध्ये माझं औक्षण करून रांगोळी काढून स्वागत केलं, बैलगाडीत फुलाची सजून आणलं. ते सर्व ग्रामस्थांचं, माझ्या आया बहिणींचं, वडीलधाऱ्यांचं आणि जीवाभावाच्या सहकार्यांचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो. येत्या 20 तारखेला आपल्या विधानसभेची निवडणूक संपन्न होते आणि महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्या ठिकाणी Shiv Sena, Rashtrawadi Congress party, Bharatiya Janata party, RPI आणि SRP या सर्व प्रमुख नेत्यांनी जो काही माझ्यावरती आपल्या सर्वांच्याच विश्वासानं उमेदवारी देऊन संधी दिली, मागील 5 वर्षामध्ये जी काही कामं केली हे आपल्यासमोर ज्ञात आहे. शेवटी कामं करण्याकरताच तुम्ही आमदाराला, खासदाराला किंवा सरपंचांना निवडून देता आणि 5 वर्षाचा लेखाजोखा आणि तुमच्या पै पैचा हिशोब मी गावागावापर्यंत, घराघरापर्यंत पोहोचवायचं देखील काम केलंय. आपण आमदार म्हणून काम करत असताना मला नक्कीच अभिमान आहे. मगाशी कुणीतरी ताईने सांगितलं की अण्णा आमच्या गावातली पाणी योजना देखील बऱ्यापैकी आता ती सुरळीत होतीये. पाणी योजना असेल, अंतर्गत रस्ते, मधुभाऊनी ते मला तुम्ही काम सांगितलेलं की ते रोडचं काम साईड पट्ट्या तुम्हाला त्या भरून तेवढ्या राहिल्या द्यायच्या, ते आपण तुम्हाला त्या भरून द्यायला लावतो, म्हणजे तेही तुमचं सुरळीत होईल. शेवटी गावामध्ये रस्ते, लाईट, पाणी या व्यवस्था झाल्याच पाहिजेत आणि इतर देखील सोयी आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, ही तुमच्याकडं, तुमच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांकडून किंवा आमदाराकडनं अपेक्षा असते. आज गावातील विकास काम होताना जवळपास आपण 1.5 कोटी रुपयाचा निधी या गावाला 1 कोटी 80 लाख रुपयाचा निधी देऊ केला. मागच्या 5-10 वर्षात किती आला तर मला त्यात जायचं नाही, परंतु 1 कोटी 80 लाख रुपये निधी येताना आज तुमच्या ग्रामदैवताच्या साक्षीने सांगतो, उद्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आमदार उद्या 1 कोटी 80 लाख दिला, 18 दुने 36, 3 कोटी 60 लाख रुपये निधी या गावाला द्यायची जबाबदारी माझी जबाबदारी आहे. शेवटी आपण कामं करण्याकरताच मतं मागितली पाहिजेत, कामं करण्याकरताच लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे, विश्वास संपादित केला पाहिजे. आज अनेक योजना देखील गावागावापर्यंत पोहोचवायचं काम केलं. मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना संपूर्ण तालुक्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने राबवली. जवळपास 1,16,000 माझ्या आया बहिणींना 1500 रुपयांनी त्यांच्या खात्यावरती मागच्या 5 महिन्याचे पैसे जमा झाले. उद्याच्या 5 वर्षाच्या कालावधीत देखील 1500 रुपयांनी तुम्हाला मागे मिळाले, पुढचे 5 वर्ष 2100 रुपयांनी तुमच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची जबाबदारी या सुनील शेळके असणार. शेवटी आधार आहे, पै पैसा का होईना पण आपल्याला शासनाच्या माध्यमातून कसा लाभ मिळेल हा देखील आपण विचार करतो. आज शेतीत कृषी पंपाचं देखील लाईट बिल आपण पाहता, मागच्या 2-5 वर्षाचं काही लाईट बिल थकलं होतं ते माफ झालं.
आणि उद्या पुढचे 5 वर्ष लाईट बिल तुम्हाला माफ ठेवण्याची देखील जबाबदारी किंवा तुमच्या कुठेही लाईट बिल भरायला लागणार नाही ही जबाबदारी आपली आहे. आज आपण ग्रामीण भागातला विकास कामे पाहत असताना आपण पवनानगरवरून येणारा रस्ता असेल किंवा इतर भागातले रस्ते हे देखील चांगल्या पद्धतीने मोठे केले. पहिले छोटे किंवा बारीक 3.5 मीटरचे होते, आपण 5.5 मीटरचे केले, काही ठिकाणी 7.5 मीटर केला. आपला प्रवास देखील सुरळीत झाला पाहिजे. हे रस्त्यांची मोठमोठी कामं किंवा रस्त्याचं जाळं हे देखील आपण विकासाच्या माध्यमातून उभं करतो. नद्यांवरचे पुलांची कामं असतील, पवना नदीवरचा थुगावचा असेल, कोथुर्ण्याचा असेल, शिवना सडोलीचा पूल असेल, खाली गौंजाचा पूल असेल, असे अनेक पुलांची देखील कामं केली. मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण विकास कामांना आणि विचारांना घेऊन पुढे जायचं, तर दुसरीकडे काही माणसं येऊन गावात फक्त सुनील शेळकेची बदनामी करायचं एवढाच सध्या फक्त राजकारणात आणि प्रचारातला मुद्दा घेऊन पुढे आले. आज मी बडोली गावात आलो, आया बहिणींनो, वडीलधाऱ्यांनो, तुम्ही माझं एवढं स्वागत केलं. काही पुढारी मंडळी पळाले, जाऊ द्या, गेले ते गेले, काही दुःख वाटत नाही, पण तुम्ही माझं स्वागत का केलं? मी काहीतरी तुमच्या भावासारखा मुलासारखा वागतो म्हणूनच केलं का? तुमच्या गावामध्ये येऊन प्रचार करून जातात की सुनील शेळकेंना जमिनी लुटल्या, सुनील शेळकेने गावागावात भांडणं लावली, त्रास दिला, कुणाला नीट सांभाळलं नाही. आज जर मी समजा कुणाला त्रास दिला असता तर तुम्ही माझे 4 तास वाट बघत बसला असता का? आज मला तुम्हाला विचारायचे, या बडोली गावात मी 5 वर्षात दुसऱ्यांदा का तिसऱ्यांदाच आलो, फक्त दुसऱ्यांदाच आलो, हे बी मी सांगणार, पण तुम्ही मला जे काय काम सांगितलं ते काम मी झेलून मुंबई पुण्याच्या वाऱ्या केल्या, तुम्हाला निधी आणून दिला. आज बडोली गावामध्ये कुणी मला सांगा, मी कुणाला या गावातून त्रास दिला का 5 वर्षात? तुमच्या गावातून कुणाची जमीन लुबाडली, कुणाचे पैसे बुडवले, तुमच्या गावातून घराघरात भांडणं लावली? मग हे काय न करता सुद्धा मग नक्की मी कुणाचं वाईट केलं हे तरी त्यांनी सांगावं. प्रत्येक गावात गेल्यावरती मी विचारतो, अरे मला तुम्ही एकटं पाडून राजकारण करायला निघाला, माझ्या कुटुंबावरती आला, माझ्या जीवावरती आला, ठीक आहे, येऊ द्या ते मी स्वीकारेन, परंतु सर्वसामान्य माणसांनी काय वाईट केलं? ज्या शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, ती मुलं बाळं सांभाळून आपला परपंच सांभाळून गुन्हा गोविंदाने जातात, त्यांना सुद्धा दहशतीखाली आणण्याचं काम काय मंडळी करतायत. ही दहशत आया बहिणींना आपल्याला मोडून काढायची. आपल्याला 20 तारखेला ज्या वेळेला तुम्ही मतदान करायला जाल त्यावेळेला 4 भिंतीच्या तुम्ही मतदार राजा, या तालुक्यातला राजा आहे, या तालुक्यातली बाई पण तुम्हीच आणि या तालुक्याला कसं नीट करायचं हे पण तुम्ही ठरवणार आहात. त्यामुळे आपण कुठल्या आमिषाला बळी पडू नका, कुठल्याही दहशतीला बळी पडू नका, एवढीच तुम्हाला विनंती करतो. आज तुम्ही जे काय माझं स्वागत केलं, माझ्या आया बहिणींनी घोषणा देऊन देऊन संध्याकाळी त्यांचा घसा नाही बसला म्हणजे बरं. आता घरातले म्हणतील तुला कोणी वाढला त्यांच्या एवढं तिथं, पण आज तुम्ही माझ्यासाठी रस्त्यावरती उतरला, तुम्ही माझा प्रचार करताय, गावागावात वाड्या पाड्यात जाऊन प्रचार करताय. मी आया बहिणींनो तुम्हाला आज माझा शब्द आहे, तुम्हाला जिथं जिथं सुख देता येईल, जिथं आनंद देता येईल तो देण्याचा प्रयत्न केला. उद्या सुद्धा तुमचा सुनिल शेळके तुमचा भाऊ आमदार झाला, तुम्हाला सगळ्या आया बहिणींना विमानात फिरवल्याशिवाय राहणार नाही, हा तुम्हाला विश्वास देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.